मिरजची जागा शिवसेनेची, काँग्रेसला जागा दिल्यास सामुदायिक राजीनामे देऊ, सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती करू, संजय विभूते. आगामी मिरज विधानसभा मतदारसंघासाठी मोठी चुरस वाढली आहे. भाजपचे माजी नेते मोहन वनखंडे सर यांनी काल काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून रविवारी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. मिरज विधानसभेची जागा ही शिवसेना ठाकरे गटाची असून याबाबत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे मागणी केली असल्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी सांगत, जर ही जागा काँग्रेसला गेली तर मिरज मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांचे व पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे मातोश्रीवर पाठवण्यात येईल व लोकसभेला शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी काँग्रेसच्या बंडखोर उमेदवाराला काँग्रेसने ताकद दिली तशी पुनरावृत्ती शिवसेना ठाकरे गट मिरज विधानसभा संघात शिवसेनेचा बंडखोर उभा करून दाखवेल, असा सज्जड इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिला आहे. त्यासोबतच अपक्ष खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यावर सुद्धा टीकेची तोफ डागली आहे. खासदार विशाल पाटील हे लोकसभेला बंडखोरी करत अपक्ष खासदार झाले. पक्षांतर्गत कोणतीही कारवाई त्यांच्यावर झाली नाही. शिवाय खासदारकीच्या निवडणुकीनंतर विशाल पाटील हे प्रत्येक काँग्रेसच्या कार्यक्रमात दिसून येतात, परंतु जिल्ह्यात विविध ठिकाणी सभेत ते अपक्ष खासदार असल्याचे सांगतात. अशी दुटप्पी भूमिका का, असा सवाल सुद्धा त्यांनी केला आहे. तर आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हेच मिरज मतदारसंघात शिवसेनेला जागा मिळू देत नाहीत असा प्रयत्न चालवीत असल्याचा आरोप सुद्धा जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी केला आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत मैगुरे, इच्छुक उमेदवार तानाजी सातपुते, सिद्धार्थ जाधव, महादेव हुलवान, दिलीप नाईक, ओंकार जोशी, शाकेरा जमादार यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते हे मिरजेत रविवारी दुपारी एक वाजता पत्रकार परिषदेत बोलत होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी शिवसैनिकांची मीटिंग हे संपन्न झाली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत लढवणारच या गोष्टीवर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे एकमत झालेलं आहे. ज्या पद्धतीनं मिरज मतदारसंघामध्ये काही वेगवेगळ्या भूमिका घेण्याचा आमच्या मित्र पक्षांच्याकडून सुरू आहे ते आपल्या महाविकास आघाडीला मला वाटते मारक ठरणार आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जर शिवसेनेवर अन्याय झाला तर या ठिकाणी सांगली पॅटर्न कसा असतो हे शिवसेनेकडे करून दाखवायची वेळ त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के आणू. आम्ही दोन दिवसामध्ये आठ ते दहा ट्रॅव्हल्स भरून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते आदरणीय भास्कररावजी जाधव यांच्याकडे जाणार आहोत आणि आमच्या व्यथा मांडून जर या ठिकाणी आमच्यावर अन्याय चुकून त्यांच्यावर जर काही काँग्रेसचं प्रेशर असेल तर त्या ठिकाणी सांगलीमध्ये जाणीवपूर्वक शिवसेना वाढते म्हणून शिवसेनेला संपवायची भूमिका जर काही पक्ष घेणार असतील तर मात्र आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सामुदायिक राजीनामे आमच्या मातोश्रीच्या चरणी ठेवून आम्ही शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे उद्धव साहेबांचे बंडखोर शिवसैनिक म्हणून या ठिकाणी मिरजेमध्ये जर जागा आमची हिसकावून घेतली तर तुम्हाला सांगली पॅटर्न कसा असतो तो दाखवल्याशिवाय, ती बंडखोरी कशी असते दाखवल्याशिवाय आमचा शिवसैनिक गप्प बसणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आता त्यावेळी वाट वेगळी लाट निर्माण केली, भाव लोक भावनिक झाली, वसंतदादांच्या घराण्यावर अन्याय होतोय हे तयार केलं गेलं. परंतु मुळामध्ये जो कॅन्डिडेट खासदारकीची उमेदवार लढला त्या कॅन्डिडेटनं गेल्या पाच वर्षामध्ये किती लोकांचे प्रश्न सोडवले, किती लोकांना भेटले, किती लोकांच्यासाठी आंदोलन उभा केली, किती लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, याचा सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी होणं गरजेचं होतं. पण ठीक आहे, आम्ही सगळं विसरून गेलो. आमच्यावर जो आघात झाला तो आम्ही विसरून गेलो, पण आमच्याच मतदारसंघात येऊन आमच्या खपल्या काढण्याचं काम त्या जखमेवरच्या जर त्या ठिकाणी जाणीवपूर्वक करत असतील तर मला वाटतंय माझ्यासारखा कडवट शिवसैनिक हा कधीही खपवून घेणार नाही. अहो, षडयंत्र कोण करते आता कळतंय ना. काँग्रेसचे नेते कोण आहे जिल्ह्यामध्ये?
सांगा की तुम्ही.
तुम्ही ओळखा ना, काँग्रेसचे नेतृत्व कोण आहे?
नाही, आम्हाला काय ओळखायला येत नाही. तुमच्या मनात
लोक
हा
कोण आहे आम्हाला कसं कळत?
लोकसभेपासून विधानसभेपर्यंत त्रास व्हायला लागला तरी तुम्ही नावं घ्यायला घाबरायला लागला.
घ्या की नाव, घ्या की, लाजता कशाला?
काय नेमकं असं काय?
घाबरायचं काय काम आहे?
मग बोला ना मग.
ब- बोला की मग.
घाबरायचं काय काम आहे? या जिल्ह्यामध्ये विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, तुम्ही सांगताय, एकदा सांगताय मी अपक्ष खासदार आहे, एकदा सांगताय मी महाविकास आघाडीचा सहयोगी सदस्य आहे, एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला हजेरी लावून घेताय, राहुल गांधींच्या प्रत्येक कार्यक्रमाला घेताय, मग त्यांचा प्रवेशच घेऊन टाका ना काँग्रेसमध्ये, त्यांना जागाच ठेवू नका.
हा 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 त्यांनी पाठिंबा दिला, जाहीरच केला त्यांनी काँग्रेसला.
अहो तुम्ही त्यांची प्रेस बघा, ते एकदा सांगतायत मी अपक्ष आहे, मला स्वातंत्र्य आहे, खानापुरात येऊन सांगतायत सुहास बाबर त्यांना ताकद देण्याची भूमिका आम्ही परतफेड करू.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही महाविकास आघाडीत आहे का? तुम्ही नेमकं कुठं आहे? हा, तुम्ही सांगताय शिवसेनेनं जागा ही जर भांडून घेतली तर आम्ही परत सांगली पॅटर्न राबवू. शिवसेनेला तुम्ही प्रत्येक वेळी धमकी देताय काय?
मग आता लोकसभा लोकसभेचा उट्टा आता तुम्ही काढणार.
शिवसेनेला तुम्ही अंडरएस्टिमेट करताय काय? आमची जागा जर तुम्ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, आम्हाला जर ही जागा सुटली तिथं काय गद्दारी करण्याचा प्रयत्न केला, शंभर टक्के चॅलेंज देऊन सांगतो, आमचा शिवसैनिक हळी देऊन उपटं काढणार.